पहिल्यांदाच असे घडले की मुले तर आई वडिलांची सेवा करतातच, परंतु मुलींनी आईचा वाढदिवस सोहळा अशा प्रकारे आयोजित केला आणि समाजाला चांगला संदेश दिला की मुलीही स्वतःला कमी न लेखता आई वडिलांची चांगली सेवा करू शकतात. हा चांगला संदेश देण्यात आला आहे. सुरेखा दिलीप घोलप यांचा 60वा अभिष्टचिंतन सोहळा आणि नातू ऋग्वेद किशोर औटी यांचा 7वा वाढदिवस तसेच कन्या प्रणाली संदीप शिंदे यांचा 30वा वाढदिवस मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या वाढदिवसाच्या निमित्ताने भक्तिगीत भावगीतेचा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे संपन्न झाला. तसेच सहज योग जनजागृती कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सन्मान व सत्कार सोहळा अतिशय सुंदर प्रकारे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आणि आकर्षक बक्षिसांचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. उपस्थित सर्वांनी या कार्यक्रमाला सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन स्नेहभोजनाचा आस्वाद घेतलाय. सदर कार्यक्रम ॲडव्होकेट प्राजक्ता किशोर औटी, राष्ट्रवादी काँग्रेस सदस्य प्रणाली संदीप शिंदे, ऋतिक किशोर औटी, प्रणाली कम्प्युटर इन्स्टिट्यूट शेनोली घोडेगाव सहजयोग ध्यान यांच्या माध्यमातून हा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी शारदा प्रबोधिनी संस्थापक अध्यक्ष ह.भ.प. पांडुरंग महाराज येवले आणि ह.भ.प. ज्ञानेश महाराज फलके, बाजार समिती मंचर माजी सभापती प्रकाशराव घोलप, सरपंच ताई प्रमिला गणेश घोलप, मंगलताई जयंत काळेवाडी दरेकरवाडी सरपंच प्राचार्य इंद्रजित जाधव, फॉरेस्ट अधिकारी जोशी साहेब, कैलास राऊत, जमादार पोखरकर, बाळासाहेब पोखरकर, कुमारभाऊ घोलप, विजूनाना घोलप, रवीनाना घोलप व आंबेगाव गावठाण ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आंबेगाव तालुका प्रसिद्ध निवेदक प्रकाशराव बोराडे यांनी केले आणि सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्राजक्ताताई औटी यांनी केले आहे. Akash Bhalerao, 91 India News Network, Ghodegaon.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.